Hi everyone, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदात असणार. तर व्हिडिओची सुरुवात ॲक्च्युली मी दुपारपासून करते आणि त्याच घरी आल्यानंतर. तर आज मी ना जेवणात बासुंदी आणि बटाट्याची भाजी बनवली होती. कारण आमच्याकडे म्हणजे मी एक लिटर दूध लावलेले आहे, तर मग कधी कधी चहा वगैरे आम्ही संध्याकाळी पित नाही, तर ते उरतं. तर मग मी ना सगळं दूध मिक्स करून तर आज बासुंदी केली होती आणि सोबतच बटाट्याची भाजी केली होती. तर मी तेच घरी स्कूलमधून आल्यानंतरच मी आम्ही जेवण करत असतो, कारण तेव्हाच माझं म्हणजे असं जेवण करायचं चित्त वगैरे लागतं. तर मग इथं मी तेच करते. सकाळी मी त्याला नाश्त्याला ना असं व्हाईट ढोकळा दिला होता, तर तो पण मग थोडं उरलं होतं, तर ते पण घेऊन घेतलं मी इथं. आणि इथं ॲक्च्युली तो स्कूलमधून आलाय, त्याला टिफिन पण दिला होता, पण तरी आता मी त्याला म्हणजे माझ्यासोबत जेवायला बसवते इथं आणि मग आम्ही सोबत जेवण करू दुपार दुपारी. तर तो स्कूलमधून ना एक वाजेला येऊन जात असतो. मग आम्ही टी व्ही बघून किंवा मग तो कार्टून बघून आम्ही जेवण करत असतो. त्याचे पप्पा उशिरा येतात, तर त्यांचा काही टाईम म्हणजे त्यांच्या पाच वाजेपर्यंत ते ऑफिसमध्ये असतात, पण जमलं तर चारला कधी तीनला येऊन जात असतात. तर ॲक्च्युली मी ना फ्लिपकार्टवरून
घर पुसायचं मॉप मागवलं होतं, तर त्याचाच हा बॉक्स आहे आणि तो इथं खेळतोय. म्हणजे तो म्हणतोय की मी गाडी वगैरे खेळतो असं, तर दोन तीनच दिवस झाले तर त्याचं हेच चालू आहे बॉक्स खेळणं. तर तुम्हाला दाखवते मी पुढे व्हिडिओमध्ये. तर आम्ही इथं मस्त आमचं जेवण जे आहे ते एन्जॉय करतोय. आमचं दोघांचं जेवण झालं आणि मग मी लगेचच हे भांडे वॉश करून घेतले. तर बेसिनमध्येच भांडे वॉश करून घेते. त्यांच्या साईडला जेवण काढून ना जे असं पूर्ण किचन कट्टा क्लीन करून घेतला याच्या साह्याने, आणि जे काही भांडे वगैरे होते ते लगेचच वॉश करून घेतली आणि मग लगेच घर पुसायला घेतलं, कारण जेवण वगैरे केलं तर मग तिकडे खरकटं वगैरे पडतं आणि बासुंदी खाल्ली तर मग मुंग्या वगैरे झाल्या असत्या. मग जेवण करूनच मी घर पुसत असते. तर हेच ते मॉप आहे जे की मी फ्लिपकार्टवरून परचेस केले. तुम्हाला हवं असेल तर मी तुम्हाला कमेंटमध्ये ना त्याची म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन देईल. तर ॲक्च्युली मी ना म्हणजे गावात पण तपास केला म्हणजे असं याच्यात, तर डीमार्टमध्ये पण ना ते बाराशे तेराशे रुपयापर्यंत मिळत होतं आणि साध्या दुकानातून पण परचेस केल्यानंतर ते हजार रुपयाच्या वरतीच सांगायचे. पण फ्लिपकार्टवर मला फक्त हे सातशे रुपयाला मिळाय कॉल मिळालेलं आहे. क्वालिटी एकदम छान आहे. तर ग्रीन चीफ क्वालिटी आहे याची, ग्रीन चेफ म्हणून. तर इकडे याने लिक्विड आणलं आहे घर पुसायचं. मी त्याला सांगितलेलं होतं की आण असं, तर त्याने बाथरूममधून आणलं आणि तो इथं टाकतोय. तर असे मला हे दोन छोटे छोटे हात ना कधी मधी म्हणजे काम पण करू लागतात आणि म्हणजे करण्यापेक्षा ना जास्त वाढवतात. पण मी असं व्हिडिओमध्ये जास्त दाखवत नाही त्याला, पण मी आता डिस म्हणजे असं डिसिजन घेतलं की याला दाखवायचं, कारण बहुतांश वेळेस माझे व्हिडिओ नाही यासाठीच येत नाही. कारण घरात ना लहान मुलं असले की घाण तर होतेच, पण आपण जसं ठरवलं असतं ना तसं कधीच होत नाही, सगळ्या उलट गोष्टी होतात पण असतो. तर मी तुम्हाला दाखवेल आता याच्या पुढे जे पण व्हिडिओ असतील ना त्यामध्ये नित्यांश राहील अवेलेबल. तर इथं त्याने मला आणून दिलेलं आणि एक छोटीशी हेल्प माझी करून दिलेली इथं.
त्यानंतर ना मी हे बकेट पुढे घेऊन आली. तर ॲक्च्युली हा बघा, हा आहे त्याचा बॉक्स. तर ग्रीन चेफ म्हणून हा ही कंपनी. तर मी तुम्हाला लिंक देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि खूप हलकं आहे आणि स्टेनलेस स्टीलचं जे आहे ना, स्टेनलेस स्टीलचे तुम्हाला दिसत असेल आणि बॉडी वगैरे पण कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. तर मी हे फ्लिपकार्टवरून परचेस केले. अदरवाईज खूप ऑप्शन आहे, तुम्ही तुमच्याकडून चूज करू शकता, पण तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकता, छान आहे आणि मला पण आवडला. तर छान आहे म्हणून मी रिटर्न नाही केलेलं. आणि हा त्याच्या बॉक्सना नित्यांशने खेळण्यासाठी राहू दिला आहे. आणि ही त्याची आयकियामधून ही जी तुम्हाला चेअर दिसते ना, तर ही मी आयकिया कंपनीची कंपनीची आहे, पण मी ही पण मी फ्लिपकार्टवरूनच घेतलेली आहे. त्याच्या बर्ड त्याच्या मेमध्ये ना आता हिला एक वर्ष होण्यात येईल आणि खूप छान आहे ही पण, खूप दणकट आहे. तर मी त्याच्यासाठी स्टडी टेबल म्हणतो ना, तर ते न घेण्याऐवजी ना मी हे घेतली, ही चेअर घेतली होती आणि स्टडी टेबल पण घेतला होता, जो की मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअरच केले आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला घ्यायची असेल तर याची पण लिंक सोबतच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, खूप छान आहे. तर ॲक्च्युली इथं ना त्याला मोबाईलचा आवाज आलेला, तर माझा मोबाईलची जी रिंगटोन आहे ना, तर ती शेजा शेजारच्या ताई आहे ना, तर त्यांची मोबाईलची पण सेम रिंगटोन आहे. तर त्यांचा मोबाईलवर किंवा खालच्या घरमालक असतील ना, तर त्यांचा मोबाईल वाजला असेल. तर ॲक्च्युली तो मला इथं सांगतोय की तुझा मोबाईल वाजतोय का मम्मी, तर तुझा मोबाईलवर कॉल आलाय असं. तर मी त्याला सांगितलं की नाही, माझा नाही, कोणाचा असेल असं म्हणून. तर तो लगेच खेळायला गेला आणि इथं तो आता झुल्यावर खेळतोय, अशा पद्धतीने तो झुले घेतोय.
कारण त्याला व्यवस्थित येत नाही, म्हणजे त्याचे पाय वगैरे व्यवस्थित पुरत नाही, तर त्याचे असे नाटके चालतात. आणि नंतर ना तर तो असं त्याने बनवून आणलं होतं आणि तो मला सांगतो की मी हा व्हिडिओ गेम बनवला आहे क्लेने, जी की सकाळीच मला रिसीव झाली. तर फ्लिपकार्टवरून ना त्याच्यासाठी मी क्ले मागवली होती. ते एक ॲक्च्युली सुपर क्ले होती ती. तर तर ते तो मला सांगतोय. तर मी ना रिकामी कुंडी होती म्हणून कांद्याची पात याच्यात लावून दिलेली होती. खूप छोटी होती आणि तुम्ही बघू शकता चार ते म्हणजे एक हप्त्यातच ही एवढी मोठी झालेली आहे. फक्त मी याला पाणी दिलेले आहे, अदरवाईज दुसरं काही दिलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि नंतर इकडे ना कंपोस्टचं का म्हणजे मी फर्स्ट टाईमच हे करते, तर मी याची तुम्हाला म्हणजे सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतं काय नाही. तर मी कंपोस्ट ब बनवण्यासाठी ठेवले ते. तर इथं बघा ही क्ले होती ती सुपर क्ले, जे की मी फ्लिपकार्टवरून परचेस केली आहे. आणि तो इथं खेळतोय परत ती. तर त्याला मी अगोदर एकच पॅकेट ओपन करून दिलं होतं, कारण तो सगळे मिक्स करतो त्यासाठी. तर ही I think मला एक म्हणजे सकाळी रिसीव झाली होती आणि त्याला स्कूल आल्यावरून लगेच दिली होती. तर त्याने तो तो तुम्हाला दिसेल संध्याकाळपर्यंत तो काय करेल. तर तर काही क्ले होती ना, तर त्याच्यासोबत मी अशा पद्धतीने थोडं त्याला सांगत होती की अशा पद्धतीने काहीतरी कर. तर हे मी बनवलं होतं, किचन वगैरे बनवू शकतो आपण याच्या. नंतर ना तीन चार वाजेला मला थोडं गावात जायचं होतं आणि तिकडे गोल्डच्या दुकानात गेली होती. आणि तिथून ना काही म्हणजे मी ना पैसे साचवते थोडे थोडे करून, आणि मग म्हणजे जे काही माझे हजबंड देतात असं भाजीपाला वगैरे, तर मग मी ते राहू देते, माझ्याकडे थोडेफार उरलेत तर. आणि मग अशा पद्धतीने थोडे पैसे सांगून, तर ॲक्च्युली एक ग्रॅमचं तुकडं मी केलं होतं, वन ग्रॅमचं. तर तेच मी मला तुम्हाला सांगायचं आहे की थोडे थोडे का असे ना तुम्ही थोडे थोडे साचवणार ना, तर मग अशा पद्धतीने एक एक तुकडं जरी केलं ना तर तुमच्याकडे खूप साचून जातात. तर तुम्ही ते असं करत राहा. तर ॲक्च्युली बघा तिथून आले आणि तोवर बघा म्हणजे संध्याकाळपर्यंत याने पूर्ण असा त्या क्लेचा गोडा करून घेतलेला आणि तुम्ही इथं बघू शकता कशा पद्धतीने तो नाटके करतोय. त्याला बोललेली की तू ठीक उभा राहा, तर तो असे नाटके करत होता. <laughs> त्यानंतर म्हणजे पाच साडेपाच वाजले होते. आणि बघा ह्या अशा गोष्टींना फक्त आणि फक्त गावाकडेच मिळतात. तर मी ना बीट तर असं म्हणजे आमच्या घरी बऱ्याचदा येतं, अहो घेऊन येतात, पण ॲक्च्युली असं पाल्यासोबत कधी आलं नव्हतं. तर मी फर्स्ट टाईमच पाहिलं की याला पाला पण असतो, किंवा म्हणजे पाल्यासोबत मी याला फर्स्ट टाईमच पाहिलं. तर मला खूप आश्चर्य वाटत होतं आणि माझी इच्छा होती की याला पण लावावं आपण, पण मला माहीत नाही त्याची प्रक्रिया म्हणजे कसं लावतात काय लावतात. चला असो. त्यानंतर मी इथं बीट आणि थोडे स्लाईस कापून घेते. काकडी पण होती माझ्याकडे तर ती पण कापून घेतली. त्यानंतर लेमन होता आणि पुदिना पण घेऊन आलो.
तर हे ना मी फर्स्ट टाईमच बनवते, पण मी बऱ्याच वेळेस ऐकले आणि बघितले सुद्धा आहे. तर माझ्याकडे सगळं अवेलेबल होतं, मग काय नाही करायचं. आणि बीट ना मला असं खायला अजिबात आवडत नाही आणि ज्यूस पण मला चालणार नाही. ज्यूस पण मी बऱ्याच वेळेस पिते, स्किनसाठी चांगला असतो आपला आणि कोणाला आवडणार नाही की त्याची स्किन हेल्दी आणि पिंपल फ्री असावी बरं का. तर पण म्हणा मला बघा, मी तुम्हाला मागे तुमच्यासोबत शेअर केले की मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे, तर मला बीट नाही सांगितली, त्यामुळे मग मी अजिबात ज्यूस पण पित नाही आणि असं पण खात नाही. तर ॲक्च्युली आणि अहो घेऊन येतात, तर मी त्यांना पण थोडं कट करून दिलं आणि इथं थोडं याच्यात अशा पद्धतीने मी पितेच आहे. जेव्हापासून मी हे ट्राय केले आणि तेव्हापासून मला खूप आवडलं आणि मी तुम्हाला सांगते म्हणून तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला फक्त कुकुंबर घ्यायचं, त्याच्यानंतर बीट आणि पुदिनाचा थोडाच पत्ते घ्यायचे, कारण त्याचा फ्लेवर जबरदस्त येतो याच्यात, आणि लेमन, आणि अशा पद्धतीने वॉटर करायचं. आणि ते दिवसभरातून म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होतं ना तेवढं प्या. नंतर ना म्हणजे ते त्याला येईल म्हणतं तोवर मी अशा पद्धतीने ठेवलं होतं आणि काही भाजीपाला निवडायचा होता तो निवडून घेतला आणि इथं मी ती पिते आणि त्याला म्हणजे ना पंधरा अर्धा तासामध्ये ना ते त्याच्यात पूर्ण फ्लेवर गेला होता लेमनचा आणि पुदिनाचा. की मी भाजीपाला निवडायला बसते ना तर तेव्हा तेव्हा नित्यांशला अशा पद्धतीने घेऊन बसते, जेणेकरून त्याचं स्टडी पण होतं, माझं त्याच्यासोबत बोलणं पण होतं आणि माझा व्हेजिटेबल देखील निवडला जातो. कारण रविवारी आम्ही सगळा व्हेजिटेबल एकसोबतच घेऊन येत असतो, तर एवढा सारा असतो आणि तो जर म्हणजे एक दोन दिवस जास्त राहिला ना तर मग तो सडून जातो किंवा मला नंतर आठवण पडून जाते. त्यामुळे मी लगेच लगेच करून घेते आणि नित्यांशला पण सोबत घेऊन त्याच्या स्टडी देखील करून घेते. तरी तर तेच चालू आहे माझं. तर मी त्याला माझं मागे ना रिपीट करायला लावते, जसं की मी जर वन टू थ्रीच्या स्पेलिंग वगैरे म्हणत असेल, ए बी सी डीचे स्पेलिंग वगैरे म्हणत असेल तर त्याला मी माझ्या मागे बोलायला लावतो आणि तो बोलतो तसा. आणि अशा पद्धतीने तर आता वाजले ते चार पाच आणि तेव्हाच मी संध्याकाळीच हे सगळं करत असते असं. तर हे ना शेंगा भरपूर असतात, पण बघा दाणे एवढेच निघतात आणि सालटे भरपूर निघतात. आणि आता वाजलेत सहा आणि मी हे सगळं ना चारला साडेचारला करायला बसली होती आणि तोवर माझा आता दुसरा हा ग्लास आहे. आणि खरंच बरं पुदिन्याचे फक्त मी ना चार ते पाच पत्ते टाकले होते, पण ॲक्च्युली याच्यात ना पूर्ण पुदिनाचा फ्लेवर लागत होता. आणि मी ना नंतर याला जबरदस्तीने याला पण पाजवलं, तर तो नाही होता, पण त्याला म्हटलं पी, तर तो त्याला पण आवडलं आणि छान असते डिटॉक्स. आणि निदान याचा साह्याने का होईना तर बीटचं पण थोडं काही आणि त्याच्यानंतर
त्याच्याने आपली स्किन देखील चांगली होते. त्यानंतर आपलं डिहायड्रेशन असते स्किन, वजन देखील कमी होतं आणि असे बरेचसे याच्यामध्ये क्रिया देखील सुधारते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तर मग दुपारचे जे काही भांडे होते ना तर त्यांचं छान पाणी नितरून गेलं होतं. मग मग त्यांना लगेचच लावून देऊ आणि मग लगेचच मला स्वयंपाक करायचा असतो. तर आत्ता वाजले ते म्हणजे साडे सहा किंवा सात वाजेशी ना मी स्वयंपाकाला लागून जाते. तर ते जे दाणे निवडलेले होते ना तेव्हा तर त्याचीच मी मिक्स करून टाकले, कारण छोटे छोटे थोडे थोडेच होते ते, एक एक वाटी असेल म्हणजे बाऊल. तर मग त्यांची मिक्स भाजी आणि थोडीशी हे शेंगा होत्या, आमच्याकडे याला शेवग्याच्या शेंगा म्हणतात, तर ते पण करून टाकलं. आणि दुपारचं जे काही बासुंदी थोडी पोटॅटोची भाजी वगैरे पडली होती ते पण सोबतच घेऊन घेतलं. तर व्हिडिओ इथंच एंड करते. आवडलं तर like share subscribe my channel.